एक रविवार माधुरीसाठी म्हणत हजारोंचा जनसागर रस्त्यावर. सर्वधर्मीय नागरिक सहकुटुंब मूक पदयात्रेत सहभागी. कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी मठातील माधुरी अर्थात महादेवी हत्तीण गुजरातमधील वनतारा इथं पाठवल्यामुळं आक्रमक झालेले नांदणी ग्रामस्थांसह सीमा भागातील हजारो नागरिकांचा जनसागर एक रविवार माधुरीसाठी म्हणत रविवारी रस्त्यावर उतरला. कोल्हापूर, सांगलीसह कर्नाटक राज्यातील सीमाभागातील लोकप्रतिनिधी, नागरिक आणि विविध संघटनांनी महादेवी हत्तीणला पुन्हा कोल्हापुरात आणण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. या पार्श्वभूमीवर भगवान महावीर जयंती उत्सव समिती कोल्हापूर येथील समस्त जैन आणि मुस्लिम बांधवांसह सर्वपक्षीय नागरिक माजी खासदार राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली नांदणी ते कोल्हापूर या मूक पदयात्रेत सहभागी झाले. यामध्ये नांदणी मठाचे पदाधिकारी, शुक्रवार पेठ येथील जैन मठाचे भट्टारक स्वस्तिश्री लक्ष्मीसेन महाराज, हुबळी येथील वरूर मठाचे स्वस्तिश्री धर्मसेन महाराज, श्रवणबेळगोळ येथील स्वस्तिश्री चारुकीर्ती महाराज सहभागी झाले आहेत. पदयात्रेत हजारो नागरिक सहभागी. पदयात्रेला रविवारी पहाटे पाच वाजता नांदणीतून सुरुवात झाली. ही यात्रा सांगली कोल्हापूर महामार्गानं खडी क्रशर, निमशिरगाव फाटा, तमदलगे, मजले फाटा येथून चोकाकडात आले. तेथे विश्रांती घेत शिरोली फाटा येथे पोहोचली. सायंकाळी चार वाजता पुणे बंगळुरू महामार्गावरील तावडे हॉटेल येथून ताराराणी पुतळा, दाभोळकर कॉर्नर, बसंत बहार टॉकीज मार्गे जिल्हाधिकारी कार्यालय येथे पोहोचली. या पदयात्रेत कोल्हापूर जिल्ह्यासह राज्यभरातून हजारो नागरिक सहभागी झाले आहेत. पदयात्रेतील सहभागी नागरिकांनी माधुरी परत करा आणि जिओ बॉयकॉट असं लिहिलेल्या टोप्या घातल्या होत्या. पदयात्रेदरम्यान नागरिकांची सुरक्षितता आणि वाहतुकीची अडचण टाळण्यासाठी प्रशासनानं कोल्हापूरचं प्रवेशद्वारावर असलेलं तावडे हॉटेल ते जिल्हाधिकारी कार्यालय या मार्गावरील वाहतूक तात्पुरती बंद करत धैर्यप्रसाद हॉल मार्गे आदित्य कॉर्नर आणि जिल्हा परिषद नागोबा मंदिर या पर्यायी मार्गे या पर्यायी मार्गानं वळवण्यात आली होती. यावेळी सदर मार्गात अनेक सामाजिक संघटना व नागरिकांनी पाणी, नाश्ता, जेवण, केळी, दूध, सरबत, राजीगरा लाडू, चिक्की, गुळ शेंगदाणे बर्फी, चॉकलेट, बिस्किट असे खाद्यपदार्थ स्टॉल लावून मूक मोर्चात सहभागी नागरिकांना देण्यात येत होते.